रथसप्तमी सूर्यजयंतीविषयी विशेष माहिती. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण असून तो माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवांच्या जन्मदिवसासारखा मानला जातो. रथसप्तमीचे महत्त्व. या दिवशी सूर्यदेव सप्त घोड्यांच्या रथातून उत्तर नारायणाकडे प्रवास सुरू करतात असे मानले जाते. सप्त घोडे म्हणजे सात वार, सात रंग, सात शक्ती यांचे प्रतीक. रथसप्तमीपासून उन्हाळ्याची सुरुवात होते असेही मानले जाते. आरोग्य, तेज, बुद्धी व आयुष्य वृद्धिंगत करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. धार्मिक विधी. पहाटे लवकर उठून स्नान करणे. काही ठिकाणी डोक्यावर सात आघाड्यांची पाने ठेवून स्नान करण्याची परंपरा आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे. तांब्याच्या भांड्यात पाणी, लाल फूल, अक्षता टाकून आदित्यहृदय स्तोत्र, सूर्य मंत्राचा जप, उपवास किंवा फलाहार केला जातो. या दिवशी स्नान केल्याने सो सर्व रोग नष्ट होतात अशी श्रद्धा आहे. पापक्षय होतो, पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. अनेक ठिकाणी सूर्य मंदिरामध्ये विशेष पूजा केली जाते.